amravati शहरानंतर achalpur paratwada शहरातच achalpur नगरपालिकेच्या अंतर्गत लाखो रुपये खर्च करून जलतरण तलाव निर्माण करण्यात आला होता. यात स्विमिंग पूलचे उद्घाटन माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होते. माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांच्या कार्यकाळात या स्विमिंग पूलचे उद्घाटन झाले आणि या स्विमिंग पूलची निर्मिती माजी नगराध्यक्ष रफिक सेठ यांच्या कार्यकाळात झाली होती. मात्र गेल्या काही वर्षापासून या स्विमिंग पूल बंद असून नागरिकांना त्याची कुठलीच सुविधा प्राप्त होत नाही. या स्विमिंग पूलच्या दुरुस्तीवर लाखो रुपये खर्च केले गेलेत, मात्र याची भना अवस्था झाली असून ह्या उन्हाळ्याच्या दिवसात हा स्विमिंग पूल केव्हा सुरू होणार अशी प्रतीक्षा दरवर्षी नागरिक करत असतात. मात्र या जलतरण तलावावर लाखो रुपये खर्च होऊन सुद्धा अशी अवस्था झाली आहे. एक लहान मुलांसाठीही बाजूला स्विमिंग पूल होता, मात्र त्याचीही अवस्था तशीच झाली आहे. या स्विमिंग पूलची अवस्था अत्यंत खराब झाली असून या स्विमिंग पूल नागरिकांच्या सुविधेसाठी आणि जलतरण स्पर्धेत आपलं करिअर करू इच्छिणाऱ्या खेळाडूंसाठी अत्यंत जलतरण सुरू होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मात्र या जलतरण तलावाची झालेली अवस्था, भग्न अवस्था याकडे प्रशासनाने आणि जनप्रतिनिधीने लक्ष घालणे गरजेचे आहे.
Audio Jungle.